साहेब नमस्कार नमस्कार साहेब मला तुला मतदान केंद्रावर पोटून द्याल काय करायचं मतदान केंद्रावर अरे बाबा आज बुधवार आहे वोटिंग आहे वोटिंग आहे तर तुला काय करायचं आहे अरे माझा मत मतदान आता माझा अधिकार आहे काय ना एक मतदान नाही दिला तर काय होणार एवढा कोणता मोठा हे होणार बाबा एका गोट मा, ना मंत्री बनवू शकतो तर माझ्या गोटाच्या किंमत नाही का पण मला आता वेळ नाही आहे ना मी ऑफिसला चाललो ना माझ्याकडे आता वेळ नाही आहे तू जा ना चालता चालता अरे बाबा मी शरीराने पांगा पण तुम्ही ना बिलकुल बुद्धी नाही अरे बाबा चाललो नमस्कार ठीक आहे ठीक आहे जा मला, मला नाही ना काही नाही

तू कस काय जाणार तू तुला काही दिसत नाही तो मला वाटत मी जायचं आहे भिकारी कधी पासून मतदान करायला लागला मतदान करायचा अधिकार आहे मग जा ना मतदान करणार माझ्या माझ्या एका बचा देशाचे वक्तव्य ऑफिसला चाललो होतो आता सरकारी आहे इलेक्शनची पण आपण मतदान करायला मी पण येतो मतदान करायला नमस्कार मंडळी मी महेश मुकावार मुकेध जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबटपल्ली मी या व्हिडिओतील क्लिपद्वारे माझ्या शाळेतील शिक्षकांमार्फत येणाऱ्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस बुधवारला विधानसभा निवडणुकीत शंभर टक्के मतदान व्हावे या उद्देशाने तयार करून समाजातील कोणत्याही गरीब व श्रीमंत व्यक्तींना मतदानाचा हक्क बजावण्याचा अधिकार आहे हे दाखवून दिले आहे तरी सर्वांनी न चुकता मतदान करावे धन्यवाद